बोलले गीत ते झाले.
पहाटे पाहिले,
नावना त्याला.
गळे मांडले सोहळे. हो हो.
तर जय शिवराय मित्रांनो, फायनली आपण वेडिंग इन्व्हिटेशनचा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुमच्या भरपूर कमेंट पडलेल्या आहे इंस्टावरती आणि यूट्यूब चॅनलवरती आपल्या की हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे, तर आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पुढे डिटेल आपण व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे जराही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर Alight Motionला आजचा आपण हा व्हिडिओ केलेला आहे. सिम्पली तुम्हाला काय करायचं, आपल्या डिस्क्रिप्शनला जाऊन जे काय आपली मटेरियलची लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करून सिम्पली आपल्याला बीट मार्क इथे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि जे काय आपण मटेरियलची फाईल दिलेली आहे ते सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या मटेरियलच्या फाईलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ, एक इमेज आणि अशा प्रकारे जे काय आपलं एक आजचं फॉन्ट आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर सिम्पली आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा Alight Motion app open करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हा ॲप नसेल तर आपण टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सॲप ग्रुप दोन्हीला आपण Alight Motion app टाकून पिन केलेला आहे. सिम्पली आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर नेट बंद करून ॲप ओपन करून प्रोजेक्टला क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे बघायला मिळेल, तुम्ही जे लिंकवर क्लिक करून ज्या बीट मार्कसाठी ते इम्पोर्ट केलेलं आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल. तुम्हाला सिम्पली बीट मार्कवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारे आपली जे काही मटेरियलची फाईल आहे ती दिसून येईल. तर तुम्हाला इथं सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, सुरुवातीला येऊन प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जी काय आपली मटेरियलची फाईल असेल ती सिम्पली ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला यात एक व्हिडिओ बघायला मिळेल आणि दोन फोटोज बघायला मिळतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आणि तिसरा जो काय आपला फॉन्ट असणार आहे तोही तुम्हाला बघायला मिळेल. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, हा जो काय आपला व्हिडिओ आहे तो सिम्पली तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. किंवा जर तुमचा डिव्हाइस कमी रॅमचा असेल किंवा जर डिव्हाइस हँग होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ सगळ्यात शेवटला ॲड करायचा. पण आपण पण हा व्हिडिओ शेवटला ॲड करूया, म्हणजे जो काय आपला व्हिडिओ आहे तो आपल्याला इझी जाईल करायला आणि व्हिडिओ पण हँग पण होणार नाही. तर आपण सिम्पली नंतर ॲड करून घेऊया. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. इथं आपल्याला बघायला मिळेल की जाधव आणि कंसे अशी दोन नावं आलेले आहेत, तर ही आडनावं असणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मुलीचं आहे, नंतर मुलाचं आहे. तुम्ही हे चेंज करू शकता. सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा त्या खालच्या फॉन्टला क्लिक करायचं आहे, इथं एडिट टेक्स्टला क्लिक करायचं आहे. जो जे काही इथं आडनाव असेल ते तुम्हाला अशा प्रकारे हे इथं मी टाकलेलं आडनाव कट करून तुम्हाला तुमचं जे काही नाव टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. आपण पुन्हा जाधव टाकणार आहे, आपण हे टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जो मी काय फॉन्ट दिलेला आहे तो दिसणार नाही. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, इथं वरती क्लिक करायचं आहे, व्ह्यू ऑल फॉन्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं तीन लाईनला क्लिक करून इम्पोर्ट फॉन्ट्सला क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट फॉन्टला येऊन सिम्पली मी जे काय तुम्हाला इथं मटेरियल दिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला एक आपल्याला अशा प्रकारे एक फॉन्टची फाईल बघायला मिळेल. ते सिम्पली आपल्याला अशा प्रकारे क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला तीन लाईनला क्लिक करून इम्पोर्टेड फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे जे आपण फॉन्ट इथे इम्पोर्ट केलेले आहेत ते दिसून येतील. तर या आपल्याला अशा प्रकारे इथं जैनी पूर्वा नावाची फॉन्ट बघायला मिळेल, ते आपल्याला सिम्पली इथं क्लिक करून ती फॉन्ट इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर जेवढे आपण टेक्स्ट दिलेले आहेत त्या प्रत्येक टेक्स्टला आपल्याला इथं तुम्हाला इथे एडिट करायचं आहे आणि हा फॉन्ट ॲड करून कलर तुम्हाला ऑटोमॅटिकली आहे तो सेट होऊन जाईल. इथे ओके करून घ्यायचा आहे. आता आपल्याला सिम्पली ॲरोवरती क्लिक करायचं आहे. पुढे येऊन सिम्पली आपल्याला बघायला मिळेल की ग्रुप अँड मास्क 1ची एक लेअर आहे आणि आपल्याला बाकीचे ज्या काही लेअर आहे ते दिसून येतील. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ग्रुप अँड मास्क 1च्या लेअरला क्लिक करून त्या एडिट ग्रुपला क्लिक करायचं आहे. इथे येऊन सिम्पली आपल्याला बघायला मिळेल दोन लेअर बघायला मिळतील. आता आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, इथे खालच्या लेअरला क्लिक करून कलर अँड फील्ड जाऊन तुम्ही इमेज ॲड करू शकता इथून, किंवा सिम्पली तुम्ही काय करू शकता पुन्हा एकदा प्लस चिन्ह क्लिक करून मीडियामध्ये जाऊन जे काय आपली इमेज आहे सिम्पली इथे ॲड करू शकता. अशा प्रकारे आपल्याला इथे पुढे येऊन हे ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा काय करायचं आहे, समोर लॉंग प्रेस करून हे 2 नंबरला इमेज घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे इथे दिसून येईल. पुन्हा इमेजला क्लिक करून आपल्याला ते इमेजची ॲडजस्टमेंट जी काय असेल ते आपल्याला थोडंसं एकदम लास्टला जो काय आपला इफेक्ट आहे त्याच्या लास्टला यायचे, म्हणजे हा इफेक्ट आपल्याला पूर्ण अशा प्रकारे तो ओपन झालेला दिसून येईल. लास्टला येऊन सिम्पली आपल्याला इथे हे इमेज ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जर तुमचं इमेज साईडला कमी असेल तुम्ही सिम्पली इफेक्टला क्लिक करून त्या ॲड इफेक्टला क्लिक करून सर्चमध्ये जायचं आहे आणि आपल्याला सर्च करायचं आहे TILE tiles हा इफेक्ट आपल्याला सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे जर तुमचं इमेज शॉर्ट असेल किंवा कट असेल तर ऑटोमॅटिकली या साईडला आपल्याला अशा प्रकारे इथे इमेज ॲड होऊन जाईल. सिम्पली आपल्याला इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा त्या 5.03 सेकंडच्या बीटला येऊन इथं आपल्याला जे काय मुलीचं नाव असेल ते सिम्पली इथे एडिट करून ॲड करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला हा फॉन्ट इथं ऑटोमॅटिकली ॲड करून घ्यायचा आहे. आणि नंतर जे काय आपलं त्यांचं पुढं डिस्क्रिप्शन असेल नावाचं, वडिलांचं नाव किंवा जे आपलं पत्ता असतो तो सिम्पली तुम्ही इथं ॲड करू शकता. ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं. याला ऑटोमॅटिकली इथं blink effect, fade in fade out effect लागून जाईल. पुन्हा 10.01 सेकंडच्या बीटला सेम आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप अँड मास्क 1ला क्लिक करून एडिट ग्रुपला क्लिक करून घ्यायचं आहे. पुन्हा आपला जो काय मुलाचा फोटो असणार आहे तो सिम्पली ॲड करून याची लेंथ वाढवून घ्यायचा आहे. शेवटला येऊन सिम्पली आपल्याला 2 नंबरला इमेज घेऊन यायचं आहे. एंडिंगला येऊन आपल्याला अशा प्रकारे इथे इमेज ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जर गरज असेल तर टाईल्स इफेक्ट ॲड करायचं आहे किंवा अशा प्रकारे इथे इमेज ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक यायचं 10.01 सेकंडच्या बीटला येऊन जे काय इथं मुलाचं नाव असणार आहे सिम्पली आपल्याला इथं मुलाचं नाव ॲड करून ते इथं अशा प्रकारे एडिट करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला इथं फॉन्ट ॲड करून अशा प्रकारे इथं जे काय डिस्क्रिप्शन आहे, नाव, पत्ता सगळं इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं एडिट करून सिम्पली आपल्याला इथे एडिट टेक्स्टला जाऊन इथं हे काय आहे ते कट करायचं आहे आणि तुमचं जे काय असेल तुम्ही इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला अशा प्रकारे इथं पुढं 14.13 सेकंडच्या बीटला यायचं आहे. तर इथं आपल्याला जे काय आपली लग्नाची जी काय तारीख किंवा जी वेळ आहे ते आपल्याला सिम्पली इथे एडिट करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला अशा प्रकारे तुम्ही इथेही ॲडजस्टही करू शकता. तुम्हाला पाहिजे असं तुम्ही इथे ॲडजस्ट करून घ्या. नंतर सिम्पली आपल्याला ओके करायचं आहे. पुन्हा आपल्याला 19.13 सेकंडच्या बीट लावून जे काय आपलं पुढचं विवाहस्थळ असणार आहे ते इथं आपण जेव्हा व्हिडिओ ॲड करणार आहे त्यावेळी तुम्हाला इथं वरती विवाहस्थळ असं लिहिलेलं दिसून येईल. त्यामुळे आत्ता काय दिसणार नाही आपल्याला. सिम्पली आपल्याला इथं हॉलचं जे काय नाव असेल आणि पत्ता असेल तो सिम्पली इथं ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा 24.15 सेकंडच्या बीटला आपल्याला जे काही निमंत्रक आहेत ते निमंत्रक इथं अशा प्रकारे जे काय असेल ते इथं ॲड करून अशा प्रकारे इथं आपल्याला ओके करून घ्यायचं आहे.
तर इथं आपण असं अशा प्रकारे सगळं एडिटिंग करायचं आहे. पुन्हा आता आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्या मोबाईलचा रॅम कमी असेल तर आपण इथं व्हिडिओ शेवटला ॲड करणार होतो. आता आपण सगळं एडिटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. अशा प्रकारे 30 सेकंडचा हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा समोर लॉंग प्रेस करून सगळ्यात खाली आपल्याला हा व्हिडिओ घेऊन यायचा आहे. म्हणजे जेवढं काय आपण इथं मटेरियल ॲड केलेलं आहे ते अशा प्रकारे इथं समोर येऊन जाईल. म्हणजे हे सगळे मटेरियल आपल्या व्हिडिओच्या मागं असणाऱ्या बॅकग्राऊंडला ते आपण इथं पुढं आणलेलं आहे. अशा प्रकारे इथं आपल्याला बघायला मिळेल की इथं जे काय आपले आडनाव आपण ॲड केलेले होते तिथं बरोबर इथं आपल्या व्हिडिओमध्ये सेट झालेले आहेत. इथं ऑटोमॅटिकली आपण इथं सगळं हे सेट केलेलं आहे. आणि जे काय सॉन्ग आहे ते पण आपल्या इथे व्हिडिओलाच असणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला इथं एक्स्ट्रा साऊंड तुम्ही करू शकता किंवा हे असं ठेवून तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. आणि जर सॉन्गचा काही इश्यू असेल तर टेलिग्राम चॅनलला आपल्या व्हिडिओचे सॉन्ग असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या आता आपल्याला बघायला मिळेल की जे काय आपण इथं सगळं ॲड केलेलं होतं ते इथं बरोबर आपल्या व्हिडिओला इथं ॲड झालेलं आहे. मुलाचं नाव, मुलीचं नाव, जे दोघांचा काय फोटो आहे ते फोटो इथं आपल्याला ॲड झालेले दिसून येतील. जे काय आपलं विवाह स्थळ किंवा विवाह मुहूर्त जो काय असला आपला सगळा आहे तो इथं ॲडजस्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपण इथं सगळं इथं एडिटिंग व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, आता व्हिडिओ इथे सेव्ह करायचा आहे. इथं आपल्याला वरती एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्टला क्लिक करून हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. म्हणजे HDमध्ये हा व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो बऱ्यापैकी मुलं इथं येतात, मटेरियल डाउनलोड करतात, व्हिडिओ बघतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे मित्रांनो सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला जे काही व्हिडिओ पाहिजे असेल ते तुम्ही कमेंट करा, आपण नक्कीच त्यावरती व्हिडिओ घेऊन येऊ. तर मित्रांनो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.